मी काय करू? तुला लक्ष ठेवता येत नाही का? जाऊ दे. नाही तर असं दिसत ध्यान नाही.
तर माझं मंगळसूत्र दिसत नव्हतं आणि अशातच गणेशजींनी मोबाईल मला गिफ्ट आणला होता. आणि मग मी अचानक विचारात पडली की हे यांच्याकडे सध्या पैसे वगैरे काही नाही, मग यांनी मला गिफ्ट आणलंच कसं? आणि मग मला डाऊट आला की त्यांनी माझं मंगळसूत्र तर मोडलं नाही ना?
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर गणेशजींनी मला आज चांगलीच आज अद्दल घडवली. माझं मंगळसूत्र मोडून त्यांनी मोबाईल आणला आणि एवढे हसत होते की प्रमाणाच्या बाहेर. आणि मग मनात येतच ना की हा नवऱ्याला आपण माफ करून चुकी केली, परंतु दिसते तसं नसते आणि म्हणूनच जग फसते. तर काय झालं होतं हे सविस्तर आपण व्हिडिओमध्ये बघूया. तर चला सुरू करूया. तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. तर आपल्याला माहिती आहे आपले मुलं ना म्हणजे भाजी खात नाही, तर आपण ना मी टोमॅटो, बटाटा, शिमला मिर्च आणि कांदा लसूण टाकून भाजी केली. त्याच्यानंतर ती भाजी मी पराठ्यावर अशी ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये चीज वगैरे असं किसून टाकलेलं आहे, पनीर पण टाकलेलं आहे. आणि हा असाच पराठा मी स्वराला घरी नाश्त्याला पण दिला आणि टिफिनमध्ये मी तिच्या तेच दोन पराठे असे करून दिलेले आहे. तर स्वरा तर गेलेली आहे शाळेत. तर आता ही झाली सकाळची वेळ. तर मला आज प्रमोशन व्हिडिओचं काम होतं आणि त्याच्यातल्या त्याच्यात माझं कसं काम आहे, धासमुसळेपणा आहे. म्हणजेच मी एखादी वस्तू कुठेही ठेवून देतो आणि आपला एक विश्वास असतो. आता नवरा म्हणजे आपला विश्वास पात्र झाला, बरोबर ना? नवऱ्यावर, आपल्या मुलीवर आणि मुलावर आपला विश्वासच असतो. परंतु गणेशजीच्या हाताने अशा काही चुका झालेल्या आहेत मागच्या वर्षी किंवा स्वराजच्या वेळेस, त्याच्यामुळे कधी कधी मला असं वाटते की जर मी त्या व्यक्तीला काही गोष्ट सांगितली आणि त्या व्यक्तीने ती गोष्ट केली नाही, तर मला असं वाटते हा व्यक्ती पुन्हा गायब तर झाला नाही ना, हा व्यक्ती घरी येणार की नाही, माझ्या मनात एक अशी धास्ती असते. त्याच्यामुळे का तर कारण ते आधी तसे वागलेले आहेत, परंतु आता सुधारलेले पण आहेत, म्हणून कधी कधी मला भीती वाटत असते. तर मी त्या दिवशी त्यांना म्हणजे कॅश मला अर्जंट लागत होती, तर मी माझं त्यांना ATM दिलं. तर 15 ते 20 मिनिटं ते आले नाही, तर मला असं वाटलं अरे बापरे, गायब झाले की काय हा व्यक्ती माझं ATM घेऊन.
आता काय पोता काळा घाल करू राहिली?
व्हिडिओ करायचा आहे ना मध्ये.
हो का? कुठं बी ठेवतं आणि काही बी करत राहायचं.
हे घालतो ना.
हो तर मग ते जरा बरोबर तर ठेवत जाय, कुठं बी काही ठेवून देतं.
व्हिडिओ पुरती काढतो मी, नंतर घालूनच घेत असतो.
हा.
आणि 10 ते 15 मिनिटानंतर ते घरी आले आणि मला त्यांनी सांगितलं की मला एक मित्र भेटला होता, त्याच्यामुळे मला उशीर झाला आणि ATM मध्ये कॅश नव्हती, तर मी परत आलो. तर असं असते, दिसतं तसं नसते आणि म्हणून जग फसते. तर इथं आता माझ्या प्रमोशन व्हिडिओची मी तयारी करत होती. कचकच कांदा कापताना ते आहे ना, तर त्याच्यावर मला स्क्रिप्ट आलेली होती.
हे पहा मित्रांनो, पहा, हे आपल्या कार्टून जवळ पोत आहे आणि ते मग बोंबलते, हे कुठं ठेवलं आणि ते कुठं ठेवलं. असंच कुठे काही ठेवते, मोबाईल, पैसे, कानातली, नंतर हे कुठे गेलं आणि ते कुठे गेलं, है ना ते?
नाही.
मम्मी अशी करते ना, हे कुठे गेलं, ते कुठे गेलं, आहे की नाही? स्वराज, तू घेतलं का?
काय?
मम्मीची पोत घेतली का? कानातले कुठे ठेवले? मोबाईल कुठे ठेवला, अशी बोलते मम्मी.
म्हणजे तोंडे.
त्या मी होगास करा. पाय ते कानातले पाय, पोत पाय.
तो पोत घेऊन आला तर तुम्ही काय करून आले? तुम्हाला हात नाही येत घ्यायला त्याच्या जवळची.
म्हणजे का ते पोत आहे?
बाळा दाखव. बाळा, तुला हात नाही लाव बेटा. अरे पोत थोडी ना, जा कार्टून पाय.
बरोबर ठेवायची तोडंत.
बरोबर. तर ही जी पोत आहे ना, तुम्ही बघू शकता, ही मी या बॉक्समध्ये टाकली आणि तो बॉक्स मी इथंच टेबलवर ठेवून दिला. तर त्या बॉक्समधली स्वराजने पोत घेतली आणि खेळायला घेतली होती.
काय चालला?
व्हिडिओची तयारी.
मग काय एवढा मेकअप करायला लागते का? का लग्नात झाली तू कोणाच्या? हा.
लग्नात नाही चालली, पण काय मेकअप पण मग कसंही करायचं, काय चांगलं दिसलं नाही पाहिजे का? आपण व्हिडिओ करत आहोत ना आपण. आणि नंतर मी माझा मेकअप वगैरे केला आणि मेकअप वगैरे केल्यानंतर मी माझ्या व्हिडिओ शूटच्या कामात लागून गेली. म्हणजे एक वेळा आपण मेकअप केल्यावर कसं आहे, भरपूर रील्स करतो, व्हिडिओ करतो, हे ते करतो. त्याच्यामुळे गणेशजीच्या डोक्यात काय प्लॅन होता ना हे मला पण माहिती नव्हतं. आणि त्यांचं सुरू होतं, मला मोबाईल पाहिजे, मोबाईल पाहिजे. आणि मी त्यांना बोलत होते की बाबा, मागच्या वेळेस मी तुम्हाला मोबाईल दिला तर तुम्ही इन्स्टा, फेसबुक उघडलं, त्याच्यावर मुलींसोबत चॅटिंग वगैरे केली. आणि त्याच्यामुळे मग कसं आहे, प्रत्येक मुलगी सारखी नसते आणि कोण कसं आहे ना, मला तर आता सोशल मीडियाच्या मुलींवर विश्वासच राहिला नाही. त्याच्यामुळे मी खूप सांभाळून कोणाला पण रिप्लाय करत असते, DM जरी आला तरी. तर इथं ना गणेशजीने काय केली, माझी पोत चोरून घेतली आणि बाहेर फिरायला चालले गेले पोत चोरून घेऊन.
आताच आहे, आताच आहे.
आणि दोघं पैकी एकानेच कोण बोलावलं?
म्हणजे दोघंही जण आले तरी चालते.
तुले घेऊन?
हा.
हा काय, दूध गीत गरम करू दे म्हणे ना. पप्पाही बाहेर गेलेले आहेत ना.
कुठं?
पप्पा बाहेर गेलेले आहेत, पप्पा आले की जाऊ. स्वरा, तिथं मी पोत आहे टेबलवर, अशी नानभर मी घालून घेतो.
हा? टेबलवर?
हा.
मम्मी नाही आहे इथं.
टेबलवरच आहे ना, बरोबर पाय ना. लेकराईला काही दिसत नाही जाग्यावर.
बाई सोन्याची स्वरा घेतली पोत घेतली का बा? पोत अशी पोत आ
नाही. अशी पोत घेतली. खाई नाही, खाई आहे, खाई.
खाली आहे का पळे?
खाई आहे, पाई आहे.
पाय बरं स्वरा.
नाही आहे, नाही आहे ना, नाही आहे.
बाई बाई पोत कुठे गेली?
माया नाही.
स्वरा पोत घेतली होती का? पोत पोत मला घेतली होती ना त्या?
इथे किती इथे इथे.
कुठे आहे बरं, कुठे आहे बाई? ते पप्पा कुठे गेले स्वरा?
काय माहीत, पप्पा तर बाहेर गेलेले आहे. पप्पा गेले इथे.
सांग आता पोत कुठे गेली अशी?
तिकडे
काय झालं?
गणेशजी हे पहा, मजाकीचा टाइम नाही हा,
काय झालं?
मजाकीचा टाइम नाही आहे. पोत दे म्हटलं.
काय झालं? झालं काय?
मम्मीची पोत हरपली.
हो काय?
तुम्ही कुठे गेले तेव्हाचे? तुम्ही कुठे गेले होते?
मी बाहेर गेलो कामाला.
कहून म्हणजे पोत नाही दिसून आले ना बाई?
मी काय करू? तुला लक्ष ठेवता येत नाही का? जाऊ दे, मी आता असं दिसत ध्यान दे.
आहे कुठे कुठे पोत कुठे गेली?
तुम्हाला समजून नाही आलं का मी पोत नाही आहे इथं आणि तुम्ही मला ते सरप्राईज देऊन आले?
आणले भाऊ ते.
काय पाय मम्मीचे
मम्मीसाठी मोबाईल आणला.
मम्मीची.
दे बाय.
हे पा गणेशजी, मला राग देऊ नका तुम्ही, मी फेकून देईन बाहेर नेऊ ना. मग पोत द्या पहिले.
हे मोबाईल तर बाय चांगला, किती चांगला आणला.
म्हणजे मग पोत मोडून तुम्ही मोबाईल आणला.
हा.
तुम्हाला अक्कल आहे का काय? पोत होती ना ती सोन्याची.
बाय बरं मोबाईल कसा आहे? जरा लक्ष ठेवत जाय. निरा लेकरावर खाऊन खाऊन करत राहायचं.
आणि हे काय नेली होती तुम्ही
तुला कुठं ठेवली होती?
इथं टेबलवर?
हो काय? टेबलवर नाही, तिथं होती ती.
याच्या हातात होती तेव्हा तुम्ही इथंच होते ना? मी माझ्या व्हिडिओचं काम करून आलती ना?
त्यासमोर मी बाहेर गेलो ना.
हो, तर मग तुमचं काम होतं ना हे, त्याच्याजवळची पोत घेऊन माझ्या हातात दे ना.
तुला समजत नाही का कोणती वस्तू कुठे ठेवायची? हा.
आणि जेव्हा मला स्वरासोबत बाहेर जायचं होतं, तिच्या फ्रेंडचा वाढदिवस होता, म्हणून म्हटलं चला आपली सोन्याची पोत आपण वेअर करूया, तर ती दिसली नाही आणि मी खरंच घाबरली होती. तर अशातच गणेशजीने काय घेतलं होतं, ती पोत एका मोबाईलच्या बॉक्समध्ये टाकली, पॅकिंग केली आणि माझी परीक्षा घ्यायची होती की माझा त्यांच्यावर किती विश्वास आहे आणि किती नाही, आणि हे पण बघायचं होतं की मी काय रिॲक्ट होते म्हणून. किती जीव उडाला तर माहिती आहे का तुम्हाला धक्कल?
किती जीव उडाला तर मग तुला बरोबर नाही ठेवता येत काय?
बोलू काही गंमत करा पोतीची. मी आता म्हटलं मोडली तुम्ही आता आणि आणला काय खरंच मोबाईल तुमच्यासाठी.
अरे बाबा.
म्हटलं मोडली आता या माणसानं पोत आणि आणला मी नवीन मोबाईल.
मी पोत म्हणून मोबाईल आणली आहे की?
मी म्हटलं होऊ शकते असं.
हो का?
देऊन देईन मी तुझे पैसे नंतर, मोडली म्या तुझी पोत.
ठीक आहे.
किती जीव उडालता माया.
अशीच तू शक घेत जा माझ्यावर.
Sorry sorry.
काय सॉरी सॉरी?
सॉरी.
त्याला किती भरोसा आहे काय माझ्यावर?
सॉरी.
हो ना.
सॉरी ना, कान कान पकडतो ना, सॉरी ना.
मग बरोबर आहे, म्हणून तर लोक टोमणे मारते.
ठीक आहे, मारून घ्या. हा. मारून घ्या ना, सॉरी ना. सॉरी म्हटलं ना आता.
अरे.
सॉरी म्हटल्यावर काय ते तुमची?
एवढी काय होबासके पुरवली ती मग.
काय?
तुला जितच्या वस्तू तिथे समजत नाही का? तुला माहित नाही का सोन्याची पोत आहे, बरोबर ठेवा. ते लेकराच्या हातात तिने टाकली कुठं काही झालं काही मग.
मग आहेच गणेशजी.
हो का? पहिलेच तर मला बदनाम करून टाकला, अजून बदनाम करून टाक.
सॉरी.
सॉरी.
गणेशजी मला भरपूर वेळा सांगत असतात की पैसे, मोबाईल हे व्यवस्थित ठिकाणी ठेवत जा, परंतु माझं कसं आहे, विश्वास असतो नवऱ्यावर, मुलावर आणि आमच्या घरात कोणीच येत नाही, त्याच्यामुळे आपली वस्तू कुठेही जाणार नाही, मी अशी वारंवार बोंबलत असते. तर त्यांचं असं म्हणणं आहे, अचानकपणे कोणी आलं किंवा स्वराजने मोबाईल वस्तू बाहेर नेली, हरवला तर तू काय करणार? त्याच्यामुळे ते म्हणत असतात की बाबा व्यवस्थित ठेव. म्हणून मी काही ते ऐकत नव्हती. म्हणून त्यांनी आज अक्षरशः माझ्यासोबत असं काही केलं की ज्याच्यामुळे मला अद्दल घडलेली आहे की इथून पुढे मी पैसे, सोन्याची वस्तू, मोबाईल व्यवस्थित ठेवणार.
तुम्हाला गणेशजीचं मत आणि प्रँक कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. स्वस्त राहा, मस्त.